आमचं.
घर पूर्ण आम्ही सभेमध्ये छाटून काढलेला आहे. पूर्ण वेळ किती द्यावा लागला होता ते,
रात्री तीन वाजेपर्यंत फॉर्म भरत राहिलो, तीन वाजेपर्यंत रात्री.
वेळ किती द्यावा लागला, पूर्ण दिवस दिवस कामाला लावावा लागला.
अगं सगळ्यात दुःख आलं तुला सांगू का?
आम्हाला ते वार्डामध्ये काम करणं उगाच सोपं असते काय? एवढी तयारी करायची म्हणलं तर एक एक वर्ष आधीपासून आम्ही केलेलं आहे त्याला.
अरे सर तिथले त्या महेंद्र देवगोंडे कोण आहे बाबा? मग त्याच्या बहिणीला तिकीट द्यायला, तिचं लग्न झालं, त्या बाईचं तोंड माहित नाही वार्डामध्ये, त्या बाईला तिकीट द्यायला.
मग हे काय पुणेवाले असं करत
कोण बाळू खोमने काय काम केलं त्याच्या वार्डामध्ये? आमचं काय अस्तित्व आहे? अरे तुम्ही वार्डातले द्या की, तुम्ही आमच्या स्थानिकला द्या की. अरे कचरा उचला झाला तर आम्हाला फोन, लाईट लावता खंबा लावला तर आम्हाला फोन, तिथल्या नाली खडा झाला तर आम्हाला फोन. हा तुम्हाला माहित नाही वार्डातलं काम आम्हाला? भाऊला तर माहित नसेल, तुम्हाला तर माहित आहे वार्डातले काम. छोट्या छोट्या गोष्टीला आम्ही कामं करतो इथं. अहो ही पासबुक पासून कामं काढून देता, कशापासून? तहसीलचं छोटं उत्पन्नाचं कार्ड असेल तर आम्ही काढून देता. हा काय कोणाचे दहा रुपये घेऊन शर्मिंदे नाही काय नाही? काय आमच्या काही दोन नंबर, माझ्या नवऱ्याचा दोन नंबरचा धंदा नाही काय? माझ्या नवरा दोन नंबरचा धंदा नाही काय? करोडो रुपये छापायला आता
नाही, आधी सांगायचं ना उमेदवार फायनल आहेत आमचे, तुम्ही काही खटपट करू नका, तुम्ही त्याला साथ द्या म्हणून सांगायचं असतं आम्हाला. तुम्ही रात्रीत ना उभा करता आणि त्याला साथ द्या म्हणून तर कसं काय देणार?
एवढी तयारी करून पुन्हा नाही म्हणल्यावर आम्हाला आम्हालाही नाराजी आहे ना. एवढी तयारी करायलाच लावायची नाही ना.
हा बोल ना बेटा.
मग आम्ही आम्ही आमची दुसरी कामं बघत बसू म्हणजे आहे ते.
घरात तर केले असते ना बाकी सगळे काम.
मग आमचे व्यवसायाचे कामं सोडून पुन्हा इकडे येऊन हे बी कामं करायचे, पुन्हा तुम्ही असं ऐन टाइमला दुसऱ्याला जायचं म्हणलं तर आमचं हे आहे ना.
नाही एक घर सोडून आता इथलं घर सोडायचं दुसऱ्याच्या घरी जायचं का? तिकीट घ्यायचं का? काम इथं करायचं, पाय पाय बांधणी इथं करायचं, लोकांच्या घरात जाऊन संसार थाटायचा का? तेच आहे ना मग आता इथं संसार करायचा, दुसऱ्याचा नवरा म्हणून फिरवायचा का नवऱ्याला?
हसू केलंय, हसू आमचं हसू
तू कुठं बघितलं होतं तू?
हो, रडाव का असं काही कळणार गेले आपल्याला.
कुठं बघितलं होतं तू?
नाही भाऊ, तुम्ही आमच्या सगळ्या जणांना तुम्ही
नाही, प्रत्येकात हसू
नाही नाही
सगळ्या
केलंय आमचं.
कुठं कुठं तू कुठं बघितलं कुठं बघितलं
तुम्ही घ्या
मी
होतं?
नगरसेवक पण चार तरी घ्या, आमचं एक घ्या, आपल्या वाड्यातून एक घ्या ना.
नामध्ये मागितलं. काहीच भाऊ घेना गेला भाऊ, तुम्ही आमच्या भावना समजून घेणार चला.
काहीच नाही.
आम्हाला तुम्ही कोणी समजून घेणार चले, कोणीच कोणीच घेणार गेले समजून.
समजून घेऊन केलं काय? समजून घेऊन केलं काय?
हा हा नाही नाही काहीच घेणार गेला भाऊ तुम्हाला समजून.
भावना समजून घेऊन तुम्ही काय केलं?
हा
तुम्ही समजून घेऊन आमच्यासाठी केलं काय सांगा?
आतापर्यंत कधीच काही नाही.
नाही शेवटपर्यंत काय राहिलं करणार काय तुम्ही, करणार काय आमच्यासाठी ते
आज रात्री उशिरापर्यंत चालणार आहे प्रक्रिया.
नाही नाही मला सांग, कालच्या बाई तुम्ही तिकीट देता म्हणजे आम्ही कॅपेबल नाही का?
सांगा आम्हाला.
मला एवढं सांगा. त्या दिवशी काय झालं शहरानं पुऱ्या रद्द गेलीत माझे एसपीचे, माहिती आहे तुम्हाला?
बॅनर लावले कार्यक्रम राहिल्यावर लावतातच, वाढदिवस राहिले तर लावतातच आमच्या आमच्या वार्डामध्ये.
हा कालच्या त्या बाईला आल्या बॅनर लावून दिला देता का तुम्ही? काय म्हणून तिथं योगदान मला फक्त पार्टीसाठी सांगा. काय तिला फंडिंग मिळाली का? एवढंच केलं असेल बघ. पण आमचा दहा वर्षाचा हिशोब काढा, आम्ही रात्र दिवस परत पार्टीसाठी आम्ही इथं गेले.
हा, बरोबर आहे.
हा काढा आमच्या योगदान आमच्या पार्टीसाठी.
आम्ही काही बिझनेस केला असतं तर कुठल्या कुठे गेला असतो.
आम्ही बी देऊ, जाऊ द्या, आज मी मदत जे माझ्या नावानं आहे ते देऊन टाकतो पार्टीला, बस. काय बी राहू द्या माझ्या नावानं, फुल नाही फुलाची पाकळी, पण आम्हाला काम आम्हाला काय म्हणून डावळाले तुम्ही? त्याचं आम्ही कॅपेबल नाही म्हणून म्हणा, आम्ही त्याच्या योग्य नाही म्हणा, तर चालेल मग. हा?
मी कॅपेबल असते कशाला?
नाही नाही भाऊ, मला सांगा, स्टारचे कपडे घाला, आम्ही फक्त होटाला लाली लावणार, स्टारचे कपडे घाला एवढंच करणार बघा, एवढंच सांगायला तुम्हाला. हा आणि कोणाच्या घरापर्यंत जाणार आम्ही? रोडवरल्या कार्यकर्ता चोवीस तास आज गाड्या आहेत, पण आम्ही गाड्यामध्ये हिंडणार कारण आम्हाला दहा जणांचे नमस्कार पाहिजे होतात म्हणून आम्ही स्कूटीवर हिंडतात कुत्र्यासारखं. हा असं जर होत असेल ना, चांगल्या बघून तुम्ही देत असाल ना, त्याला काही अर्थ नाही. मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही. हा एक महिना झाला वार्डामध्ये घेऊन फिराले त्याला.
नाही, तुम्ही साधारण संधी देतच का नाही? तुम्ही जे उभं स्टँड आहे त्यालाच मोठं करायचंय का?
अरे भाजप भारतीय जनता पार्टी अशी आहे की साधं मिळते म्हणे.
हा?
भारतीय जनता पार्टी अशी आहे, साधारण लोकांना मिळते.
हा, साधारण कार्यकर्त्याचा विचार केला जातो, अशी भारतीय जनता पार्टी आपली.
अरे तुम्ही शांत व्हा, जा तुम्ही आराम.
शांतचा विषयच नाही भाऊ.
त्यांच्या पण ऐका ऐका ऐका, सांग ना.
आम्हाला तुम्ही आमचं काय करणार? आम्ही इथून जाणार आहे भाऊ. तुम्ही आम्हाला इथेच बसून राहू आम्ही सकाळपासून.
अरे बाबा, तुमच्या ऐकून घे ना.
आज आमच्या घरामध्ये चार दिवस झाले चुली पेटणार झाले.
हा.
आम्ही केवढे परेशान, कुत्र्यासारखं घरात बोलायले, भिकाऱ्यासारखं उठले की जाता लात लाथा मारले तुमच्या याच्यावर, तरी तुम्ही कामं करायला म्हणाले. सगळ्याच्या सगळे तोंड हाकलून द्यायला नवरा तर एवढा नवरा तुझ्यासाठी चल निघ म्हणाले आता घरातनं.
काय हकलू द्यायला
नाही, ठीक आहे, तुमच्या भावना कळल्या. साहेबांना सांगून, वरिष्ठांना कळवून बघू ना काय प्रयत्न करू. अजून वेळ आहे, वेळ गेलेला नाही.
भाऊ, तुम्ही आम्हाला आश्वासन देऊ नका. आम्हाला साहेब काय बोलता, तुम्ही सगळेजण बोला.
काय असं
वरखडे साहेब आहेत, साहेब आहेत, आम्हाला बोला.
नाही बोलणार ना.
आम्हाला मला मी काय सांगालो, आम्हाला इथलं सोडून आम्हाला आता तिकीट आहे इथं.
नाही भाऊ, भाऊंना बोललं तर भाऊ काय म्हणायला, भाऊ भाऊंना बोललं तर भाऊ काय
आता आम्हाला आता दुसरीकडे तिकीट आहे, पण मला बसत सोडायचं नाही. हा.
हे सोडायचं नाही, एवढा रागानं काय हे करायचं काय?
म्हणायला, माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे काय, त्यांना बोललं.
हा?
हा, मग त्यांच्या मग त्याचं काय बिलकुल तुम्हाला फक्त
तुम्ही ते
नांदेडला
आम्हाला.
सगळेजण
नांदेडला.
हा,
आम्हाला म्हणताना असं कसं तुला फेकून द्यायला? एवढं खाली दुसरं काय सोडणार भाऊ?
हा. नाही नाही,
त्याच्या हातात नाहीये. सहा सात जणांची कमिटी आहे.
साधारण.